हाय, तर आज मला सकाळी लवकर म्हणजे लवकर काम करून जायचं होतं बाहेर जरा. तर पुढे कळलंच तुम्हाला मी कुठे गेले होते. तर बघा, मी 7:30ला उठले होते आणि पाणी ठेवलं होतं आंघोळीसाठी. ते बदाम रात्री भिजत घातलेले आणि वाटाण्याची भाजी करणार होते. नाश्त्याला भाजी चपाती, तर त्याच्यामध्ये वाटाणा करणार होते आणि भांडी रात्रीची. तर पहिल्यांदा भांडी मांडून घेते आणि आंघोळ करून मग तुमच्याशी बोलते. चला.
हाय एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता 8:30 वाजले सकाळचे आणि मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कानातलं घातलेलं नाही बघा, त्याच्यामुळे जरा वेगळं दिसतोय चेहरा. आणि आत्ताच माझी जस्ट आंघोळ झाली आहे आणि आज बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे पटपट काम उरकायचं आहे. तर कुठे जायचं आहे तुम्हाला कंटिन्यू व्लॉग बघा, तुम्हाला समजेलच. आता मी पटकन देवपूजा करून घेते आणि नाश्त्याची तयारी करते. जे काय चपाती भाजी बनवणार आहे मी त्याची तयारी करते, ते तर तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला, कुठपर्यंत माझं काम झालं आहे ते दाखवते आणि काय बाकी आहे ते दाखवते. तर कंटिन्यू करा ब्लॉग, कंटिन्यू बघा शेवटपर्यंत आणि आवडला तर नक्की लाईक करा. तर चला.
तर हे बघा, इथे कुकरमध्ये वाटाणे ठेवले होते शिजण्यासाठी, पाणी तापायला ठेवलेलं दुसऱ्यांना आणि पीठ मळून ठेवले बघा चपातीचं आणि ते कपडे भिजत घालून ठेवलेत. तर एवढं काम झालं आहे. आता मी देवपूजा करते आणि नंतर मग भाजी चपातीची तयारी करून घेते. तर इथे बघा देवपूजा झाली माझी आणि हार नव्हता आलेला, लवकर हार येत नाही, 9च्या पुढे 9:30ला हार येतो, मग हार घालणार. आणि इथे भाजीची तयारी करते मी. आणि मी वाटाणा 2 शिट्ट्या करून घेतल्या होत्या शिजवून आणि बघितला तर थोडासा कच्चाच होता. मग परत एकदा एक शिट्टी व्हायला ठेवली आणि काय गडबडीत गडबड झाली, वाटाणा जास्त शिजला आणि उसळ बनवायची होती पण त्याची आमटीच झाली. म्हणजे मी आमटी बनवली, म्हटलं भाताबरोबर पण होईल आणि अशी लफतबी मग आमटी बनवली त्याची, आपला लसूण खोबरं चा मसाला आणि तिखट वगैरे कांदा टोमॅटो टाकून मग अशी लफतबीच त्याची भाजी बनवली. आणि आज जास्त काही स्वयंपाक नव्हता, फक्त चपाती भाजी, कारण ह्यांचं ऑफिस चेंज झालं आहे त्याच्यामुळे ते टिफिनच नेत नाहीत, सकाळी नाश्ता करून जातात तेवढंच, मग नंतर काहीतरी खातात तिकडं. आणि टिफिन काय अजून तरी नेत नाहीत, त्याच्यामुळे जास्त काय बनवायला नाही लागत, फक्त नाश्त्याला मी बनवते चपाती भाजी, मग पोट भरून खाऊन जातात. तर हे बघा अशा प्रकारे झालं होतं. तर तयार झाली आपली भाजी. तर इथं स्वयंपाक करत करत मी अंथरूण पण काढून घेतलं आणि आराध्याला पण 9:30ला स्कूलला जायचं होतं, ती पण आज लवकर उठली होती. मग तिला पण मग अंथरूण काढून आंघोळ वगैरे घातली दोघांना पण आणि मग चपाती बनवली.
तर हा आता बघा 10 वाजलेत कंप्लीट आणि स्वयंपाक वगैरे तर झाला आहे. आता फरशी पुसायची, भांडी आणि कपडे, किचन क्लीन सगळं राहिलेलं आहे. तर फटाफट ते एका तासात मी करून घेते. आणि हार आत्ता आला आहे बघा, तर हा हार घालून घेते. आणि का नाश्ता वगैरे झाला आहे, आत्ता चहा बिस्किट खाल्लं आहे.
तर बाबूचा इथं होमवर्क चाललाय. बाबू बघू काय करतोय. काय आहे हे लिहिलंय काय? आणि हे जोरात सांग ना, त्यांना ऐकाय ना जात. BAT bat. आणि हे? हा, हे काय आहे? हा चल लिही. तर त्याला बसवले आता होमवर्क करायला.
आता मी होमवर्क करणार, माझ्या मामाला फोन करणार.
हा तू लिही चल.
माझ्या मामाला फोन करणार.
आणि चहा बिस्किट खाल्लंय. मला तर असं बाहेर काय कुठं जायचं असेल उरकून तर असं खाऊसं पण नाही काय वाटत आणि खूप दगदग होते आणि त्याच्यामुळं
बोबडीला तर माझ्या नेते नेणारे पोट दुखते आणि ताप आला आणि दवाखान्यात नेणारे.
आता गप. आणि आता उरकून सगळं 11:30पर्यंत आराध्या येईल ट्युशनवरून आणि मग जाणार आहे. तर उरकून घेते आता राहिलेलं काम. तर मला असं कुठं जायचं असेल आणि काम असं पटपट पटपट सगळं गडबडीत सगळं केलं की खूप असं थकल्यासारखं आणि अशक्तपणा आल्यासारखं होतं. पण काय करणार आता, करावं तर लागणार आहे. आणि क्रिसमसच्या सुट्टीनंतर आज आराध्याचं स्कूल चालू होतं आहे, तर तिला स्कूलला पण पाठवायचं आहे. तर चला आता फटाफट कामं उरकते आणि नंतर भेटते तुम्हाला. तर बघा 11 वाजले होते आणि सगळं काम माझं 11ला झालेलं. म्हणजे कपडे मशीनला लावलेली धुवून सुकण्यासाठी लावली होती आणि टिफिनसाठी हे मखाणे बनवायचे होते, कारण टिफिनला द्यायला बरं पडतं ते चपाती भाजी आणि थोडंसं मखाणे किंवा दुसरं काय दिलं आणि थोडंसं मखाणे दिले की आराध्याला पण आवडतात ते. मग ते बनवून ठेवणार होते. म्हटलं आल्यानंतर परत गडबड होईल, कधी येतोय कधी नाही म्हणून. बघा तूप टाकले आणि तुपामध्ये मखाणे भाजायला टाकले ती. तर मखाणे खूप म्हणजे खूप आरोग्यासाठी चांगले असतात आणि लहान मुलांना तर खूपच चांगले. तर मखाणे त्यांना खायला द्यायचे, खूप चांगले असतात, खूप म्हणजे बेनिफिशियल असतात लहान मुलांसाठी तर. आणि आराध्याला पण आवडतात. मग हे असे भाजून घ्यायचे. तर हे एकदम कमी गॅसवर 10-15 मिनिट तरी भाजायचे, एकदम त्याचा कलर बदलाय पाहिजे आणि असे तुटायला पाहिजेत. बघा असे कुरकुरीत एकदम व्हायला पाहिजेत. आणि असे त्याचे वेगवेगळे प्रकार पण, म्हणजे आपण हळद वगैरे टाकून मसाला वगैरे ते चिवडा पण बनवू शकतो किंवा असे पण प्लेनमध्ये देऊ शकतो. असे वेगवेगळे प्रकार आहेत. तर मी आत्ता गडबडीत होते त्याच्यामुळे मग असंच फक्त मीठ टाकून थोडंसं भाजून तिला देणार होते. तर हे बघा, नंतर भाजत आल्यानंतर शेवटी मीठ टाकले. आणि मीठ जरा जास्तच टाकायचं, कारण मीठ त्याला असं चिकटून बसत नाही, त्याच्यामुळे जास्त टाकायचं, नंतर ते खालीच राहून जातं सगळं मीठ. तर बघा, 10-15 मिनटानंतर एकदम चांगले आपले भाजून झालेत मखाणे, असे तुटतायत आणि खाल्ले तरी असे कुरकुरीत आवाज येत होता. तर भाजून झालेत, आता गॅस बंद करते.
तर बघा, आजचा दिवस असा सगळा गेला धावपळीत. म्हणजे आराध्याला घेऊन गेले होते दवाखान्यात, तिच्या हाताला जे कुरूप झालं आहे ते दाखवायला, कारण ते कमीच नाही होते. आणि म्हटलं बघू, औषध दोनदा दिले, 2 महिने झालं औषध चालू आहे, पण काही ते व्यवस्थित बरं नाही झालेलं. मग गेले होते आराध्याला दाखवायला, तर डॉक्टर बोलले की म्हणजे त्यांनी दुसऱ्या स्किनच्या डॉक्टरचा एक ॲड्रेस आणि नाव वगैरे दिले. ते बोलले तिथं जाऊन ते काय बोलतायत ते बघा, त्यांना दाखवा म्हणून. तर बघू आता तिला कसं म्हणजे कधी न्या वेळ भेटेल तेव्हा, उद्या किंवा कधी न्यायला येईल, दाखवायला येईल डॉक्टरला, कारण तिचा हात लावल्यानंतर ते दुखतंय पण. तर बघू आता. तर असं बाहेर जायचं असलं कुठं आणि डॉक्टरकडे खूप गर्दी असते आणि एका पेशंटला किती वेळ लागेल काही सांगू शकत नाही, एखादा पेशंट खूप वेळ घेतो, त्याच्यामुळे मी सगळं काम उरकूनच मग जाते कुठं जायचं असेल तर, कारण घरी आल्यानंतर परत म्हणजे एनर्जीच राहत नाही काम करायची आणि मग ते काम तसंच राहतं. मग ते सगळं काम करून गेलं तर मग बरं वाटतं, घरामध्ये आल्यानंतर निदान आराम तरी करायला भेटतो. खूप दगदग झाल्यानंतर काय करूशीच वाटत नाही. त्यामुळं मग मी असं कुठं स्कूलमध्ये किंवा कुठं दवाखान्यात कुठं मुलांना घेऊन जायचं असेल तर मी असं सकाळी लवकर पटपट सगळं काम उरकते आणि मगच जाते, ते इझी पडतं. तर असाच एंड करते आजच्या ब्लॉगचा. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनेलला तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.